हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे इथे गरम मसाला. तर कोणी काळा तिखट म्हणते, कोणी लाल तिखट म्हणते, कोणी गरम मसाला म्हणते. तर काळा मसालाच म्हणतात जास्तीत जास्त किंवा गरम मसाला म्हणतात. तर आता मी इथे छान असं अर्धा किलो खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि आता इथे अर्धा किलो धनेसुद्धा घेतलेले आहेत मी. तर इथं मी जास्त वापरणार आहे धने आणि खोबरं. तर इथे बघा मी सुंठ घेतलेले आहे, शहाजिरं, गोड विलायची, कलमी, जायपत्री, मोठी विलायची, लवंग, मिरे आणि फूल. आणि इथे घेतलेलं आहे मी जिरं, जे आपण भाजीमध्ये यूज करतो ते जिरं घेतलेलं आहे. तर इथे दोन्ही जिरे आहेत, एक शहाजिरं आणि एक साधं जिरं. तर शहाजिरं, साधं जिरं, परत खाकस आणि तेजपान, तर हे सर्व मी घेतलेलं आहे. आणि इथं बघा लाल मिरचीसुद्धा खूप छान अशी लाल लाल आहे एकदम. म्हणजे आता उन्हाळा दिवस आहे आणि आता हे जे मसाल्याचे पदार्थ तर हे खूप छान भेटतात. तर त्यामुळे मी 3 ते 4 महिन्यासाठीचा मसाला बनवणार आहे, कारण हा मला काही वर्षभर जाणार नाही आहे. तर घरातला मसाला संपला होता माझा, त्याच्यामुळे मग मी आता इथे बनवत आहे मसाला. तर माझी मसाला बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथे खोबरं घेतलेलं आहे मी छान भाजून. तर खोबरं थोडंसं काळसरच होऊ द्यायचं, जेणेकरून चवसुद्धा छान येते आणि त्याचा कलरसुद्धा छान येतो. तर आता इथे धने वगैरे, धने मी गावरान घेतलेले आहेत, एकदम बारीक धने आहेत हे. धन्याचे दोन प्रकार असतात, एक मोठे धने असतात, एक बारीक असतात. तर मी बारीक धने घेतलेले आहेत की जेणेकरून त्याची चवसुद्धा खूप छान लागते आणि असा खमंग वास येतो त्यांना धन्याचा. तर छान भाजून घ्यायचेत आता इथं धने. तर बघा आता इथे धने आपले छान असे भाजून झालेले आहेत. तर जास्त भाजायचे नाही धने, म्हणजे काळे होतात लवकर. तर आता इथे घेते मी काढून धने. आणि धने भाजल्यानंतर लगेच मग लाल मिरची भाजून घेणार आहे मी, की जेणेकरून लाल मिरचीला सुद्धा थोडासा वेळ लागतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली माझी मसाला बनवण्याची पद्धत तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर ही लाल मिरची मी घरी लाल मिरची बनवण्यासाठी आणली होती, तर त्यातलीच मी पावभर मिरची काढलेली आहे आणि आता ही पावभर मिरची मी टाकणार आहे मसाल्यामध्ये.
तर पावभर नसेल ती थोडी कमी असेल, पण आता जेवढी शक्य म्हणजे जेवढी आपल्याला तिखट पाहिजे तर ते अंदाजानुसार टाकणार आहे मी मिरची. तर कोणी काळ्या मसाल्यामध्ये टाकते मिरची, कोणी टाकत नाही, पण मी टाकत असते, कारण जेणेकरून आपण एखाद्या वेळेस जर मटणाच्या भाजीला मसाला नाही बनवला तर या मसाल्याने सुद्धा खूप छान भाजी होते. जर आपण खडा मसाला ओला मसाला बनवतो तो जर नाही बनवला आणि नुसतं लसण अद्रक कोथिंबीरची जर पेस्ट टाकली आणि हा मसाला टाकला तर एकदम टेस्टी भाजी होते. तर बघा आता मिरच्यासुद्धा इथे मी भाजून घेतलेल्या आहेत. आता इथे मी सोप राहिलं होतं, माझ्या लक्षात नव्हतं, तो सोप आणि खाकस मी इथे घेतलेली आहे. तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते मसालासुद्धा बनवण्याची, पण शक्यतो मी जास्त बनवत नव्हती, पण आता म्हणजे काही कोणती पण भाजी असली तर लगेच ओला मसाला काढावा लागतो मिक्सरमधून, त्यामुळं मग मी म्हटलं आता करून ठेवते काही दिवस, म्हणजे 3-4 महिन्यासाठी पुरेल एवढा तरी करून ठेवते. तर आता हे सर्व बघा याच्यामध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे, सॉरी बारीक नाही भाजून घ्यायचं आहे. तर माझ्या घरापासून रेल्वेची पटरी खूप जवळ आहे आणि गाड्याची ये जा सुरू राहते, त्यामुळे माझं ती हॉर्न देत होती गाडी, त्यामुळं माझं डोकं थोडंसं ट्रेनकडे गेलं होतं. मी म्हटलं काय ॲक्सिडेंट वगैरे झालेले आहे का काय. तर चला आता छान असा मसाला तेल टाकून भाजून घेते मी. तर बघा इथे एवढी खाकस घेतलेली आहे मी, लाल मिरच्या, धने, खोबरं, खडा मसाला. तर इथे हे सर्व म्हणजे मसाल्याचे जे पदार्थ असतात ते मी इथे घेतलेले आहेत मसाला बनवण्यासाठी. आणि छान भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर आपला मसाला कधीच वाससुद्धा मारत नाही आणि जास्त दिवस टिकतो आणि चवीलासुद्धा छान होतो. तर मी अजूनसुद्धा बनवणार आहे मसाला की जो आपल्याला म्हणजे तिन्ही महिने तिन्ही ऋतूमध्ये चालेल असा एका वर्षाचा जो मसाला आहे तो बनवणार आहे मी. पण हा सध्या घरात संपला होता मसाला, त्यामुळे मग हा थोडासा बनवत आहे.
तर आता इथे तेजपान राहिलं होतं भाजायचं, तर तेजपानसुद्धा भाजून घेते. तर हे खूप लवकर भाजले जाते, म्हणजे पानच असतात वाळलेले, त्यामुळे खूप लवकर भाजले जातात. आता इथे टाकून घेणार मी सोप आणि जिरं. खाकस नंतर शेवटी टाकणार आहे, कारण सोप आणि जिरं हे लवकर भाजले जाते आणि खाकस एकदम पटकन जळून खाक होते, त्यामुळे सोप जिरं भाजल्यानंतर मग खाकस भाजणार आहे. तर छान भाजू द्यायचं, म्हणजे एकदम जास्त पण नाही भाजू द्यायचं. जास्त जर भाजू दिलं तर त्याचे जो सेंट असतो तो चालला जातो आणि जळपट असा वास येतो मग त्याचा. त्याच्यामुळे असं मिडियमच भाजू द्यायचा की जेणेकरून त्या मसाल्याचा वाससुद्धा राहिला पाहिजे. तर आता इथे खाकसुद्धा भाजून घेते मी. तर बघा किती छान असा मसाला दिसत आहे टोपल्यामध्ये. तर आता इथे सगळा मसाला तयार झालेला आहे, भाजून एकदम थंडसुद्धा झालेला आहे. तर मी हा अर्धा घंटा तसाच ठेवून दिला होता भाजल्यानंतर, की जेणेकरून थंड व्हायला पाहिजे, कारण गरम गरम जर काढला तर मिक्सरचं भांडंसुद्धा खूप गरम होते आणि तो मसालासुद्धा असा चिकटतो, कारण खोबरं असते याच्यामध्ये, थोडंसं तेल असते. तर बघा किती छान असा मसाला तयार झालेला आहे आपला. तर आता याला मी छान थंड होऊ दिलं आणि आता मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर बघा मिक्सरमधून काढते आणि दाखवते तुम्हाला कसा बनतोय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी मसाल्याची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती छान असा मसाला तयार झालेला आहे आणि तुम्हीसुद्धा असा गरम मसाला, तिखट मसाला बनवून बघा आणि भाजीमध्ये हा मसाला टाकल्यानंतर बाकी काहीच टाकायची गरज नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.